नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. टायगर ग्रुप ही सामाजिक संघटना असून सर्वसामान्य जनतेची समस्या सोडवणारी आहे, असं राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर तानाजी भाऊ जाधव यांनी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष रमेश भाऊ पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले असता त्यांनी सांगितले. टायगर ग्रुप सामाजिक संघटना आहे, सर्वसामान्य जनतेला, गोरगरिबांना मदत करणारी आहे, त्यांची समस्या सोडवणारी आहे अशी ही संघटना आहे. युवकांना उद्योग क्षेत्रात कसे आणता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न केला जात असल्याचेही त्यांनी सांगितले. सानपाडा येथे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष रमेश भाऊ पाटील यांचा वाढदिवस व टायगर ग्रुप संघटनेचा वर्धापन दिन आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. टायगर ग्रुपचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष रमेश भाऊ पाटील यांचा वाढदिवस, नवी मुंबई जिल्हा टायगर ग्रुपचा वर्धापन दिन याचे औचित्य साधून नागरिकांच्या सेवेसाठी दोन रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा व चोर दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या नागरिकांसाठी लावण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला.
मजनू गोळा मी नशिला घोट प्याला अन गावभर बोभाट झाला. मोर पिसाच अंग, गाल गुलाबाचे गोरा रंग. ओ भिजून गेले घामाला, लय मी झाले हैराण, तुमच्या येशीचं पुल्लिंग वाढवा. हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, हो दाजी, हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद.
मान्यवरांच्या हस्ते दोन्ही रुग्णवाहिकांचा उद्घाटन सोहळा पार पडला. 30 गोविंदा पथकांनी हजेरी लावली. विशेष करून महिला गोविंदा पथकांचाही सहभाग होता. सर्व गोविंदा पथकाने 5 ते 7 थरांचा मनोरा लावून मान्यवरांना सलामी दिली.
एकविरा माता की जय! बोले सोनिया! गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बजरंग बली की, बजरंग बली की जय! बोले सोनिया! एकविरा माता की, एकविरा माता की, एकविरा माता की! गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बजरंग बली की, बजरंग बली की जय! बोले सोनिया! गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, एकविरा माता की, एकविरा माता की!
यशस्वीरित्या 7 थराची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. आम्ही सारसोळेकर गोविंदा पथक यांनी.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आज या जिल्ह्याचे अध्यक्ष रमेश भाऊ पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये आज टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय तानाजी भाऊ जाधव तसेच ऋषिकेश भाई या मोठ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आज वाढदिवस रमेश भाऊंचा या ठिकाणी साजरा होत आहे. मी आमच्या संपूर्ण टायगर ग्रुप मुंबई परिवाराच्या वतीने व माझ्या खंडागळे परिवारातर्फे रमेश भाऊंना एवढं शुभेच्छा देईल की तुमच्या हातून अशीच गोरगरिबांची सेवा घडो आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही नगरसेवक म्हणून या ठिकाणी आम्हाला दिसला पाहिजे आणि तानाजी भाऊची ताकद संपूर्ण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. या ठिकाणी एवढं बोलून थांबतो. जय भीम, जय शिवराय.
खरं तर या ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होत असताना विशेष ज्यांची उपस्थिती लाभली असे असंख्य युवकांचं प्रेरणास्थान की ज्यांनी आमच्यासारख्या असंख्य युवकांना एक प्रेरणा देऊन कसं जगावं, कसं लढावं आणि कसं आपापल्या भागात काम करावं, जी प्रेरणा ज्यांच्यामुळं आम्हाला मिळाली असे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली खरं तर रमेश भाऊ गेल्या अनेक वर्षापासून या भागामध्ये काम करतात. आजही वाढदिवसाचा आनंदायी खर्च टाळून आज रमेश भाऊंनी या भागातील गरज ओळखून भव्य अशा ॲम्ब्युलन्सचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरा झाला. आज नेहमीच ज्यांच्या म्हणजे रमेश भाऊच्या मुखातून नेहमीच ज्यांचं आवर्जून जेव्हा भेटेल तेव्हा नाव निघतं आणि नेहमी रमेश भाऊंना बळ देण्याचं काम, ताकद देण्याचं काम, एक चांगली प्रेरणा ऊर्जा देण्याचं काम या भागामध्ये जर कोण करत असेल तर गोरगरीब जनतेचे न्यायवारी वंचित घटकांना न्याय मिळवून देण्याचं काम, कामगारांचा पाठीराखा म्हणून ज्यांच्याकडे आम्ही सातत्यानं गेल्या अनेक वर्षापासून पाहतो असे आमचे मार्गदर्शक ऋषीभाई हे देखील या ठिकाणी कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झाले. त्यांच्या वतीनं देखील मी रमेश भाऊ आपल्याला या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. उपस्थित सर्व टायगर ग्रुपच्या विविध भागातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देत असताना तुम्हाला एवढंच या ठिकाणी विनंती करतो की जे गेल्या अनेक वर्षापासून आपण समाजहिताचे कार्यक्रम राबवत आहे, कुठलीही अपेक्षा न ठेवता तळागाळापर्यंत पोहोचून अनेकांना न्याय मिळवून देण्याचं काम करताय. ज्या ठिकाणी न्याय मिळत नसेल त्या ठिकाणी आपण अन्यायाविरुद्ध वाचा फोडताय. अनेक गोष्टी आपल्या माध्यमातून होत आहे. तानाजी भाऊंनी आपल्याला बळ द्यावं, तानाजी भाऊ टायगर ग्रुपने उभा करावा आपल्या पाठीमागं, याची कुठलीही पर्वा न करता ऋषी भाई असतील, सौरभ दादा असतील, अशा अनेक दिग्गज मान्यवर आपल्या पाठीशी गंभीरपणे उभे आहेत. पण तरी देखील आपण तानाजी भाऊंवरती निस्वार्थीपणे प्रेम करताय याचा खरंच आम्हाला एक अभिमान आहे. कार्यकर्ता कसा असला पाहिजे, कार्यकर्ता किती प्रामाणिक असला पाहिजे, त्याची निष्ठा कशी असली पाहिजे, तर तो रमेश भाऊंचा आम्हाला नेहमी पाहायला मिळते. आज अनेक मान्यवर, अनेक त्यांच्यावरती प्रेम करणारा मित्रपरिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालाय. त्यांच्यावरती हा जर वाढदिवस मला असं वाटतं की रमेश भाऊंनी साजरा न करता त्यांच्या सर्व सहकार्यांनी साजरा केलाय. त्या सहकार्यांचा देखील मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष तुम्हाला शुभेच्छा देणार आहेत, पण तरी देखील मी टायगर ग्रुपच्या सर्व सदस्यांच्या वतीनं, तळागाळातून आलेल्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं रमेश भाऊ तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभू दे अशा आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. संजय भाऊंनी सांगितलं तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या लवकरच पूर्ण होऊ दे अशी देखील भगवान पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून सर्वांच्या वतीने शुभेच्छा देऊन शेवटची शुभेच्छा मी टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव यांना विनंती करतो की तुम्ही आभार माना. कार्यक्रमाला अजिबात तुम्ही डिस्टर्ब करू नका. तुम्ही आज काय सत्कार तुम्ही शांत उठा. तुम्ही बोलण्यापेक्षा तुमचं काम दिसतं, त्यामुळे तुम्ही शेवट सगळ्यांचा आभार माना. मी या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव यांना विनंती करतो की आपल्या लाडक्या रमेश भाऊला या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या. मी ऋषी वाईनच्या वतीनं, उपस्थित सर्वांच्या वतीनं आपल्याला.
बाळ गोविंदा पथक चोपणे गाव.
हॅलो, नमस्ते. आम्ही उत्साही स्पोर्ट्स क्लब महिला गोविंदा पथक आणि जेंट्स गोविंदा पथक आहे आमचं. आमच्या पथकाला आज दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी 14 जुलै 2024ला आम्ही चालू केलं. यावर्षी दुसऱ्या वर्षात पदार्पण करतो आहे. आमच्या महिला 5 थर लावत आहेत आणि मुलांचे 6 थर आहेत आमचे.
आज या ठिकाणी जे चोर हंडीचं आयोजन केलं होतं, दहीहंडीला अजून 2-3 दिवस आहेत.
आमची खूप खूप छान. म्हणजे आम्ही मुलींना जे मोटिवेशन देतो, या मुलींचा जो वर्कआउट घेतो आहे, त्यामध्ये आम्ही एवढीच प्रार्थना करतो की आमच्या मुलींना इंजुर्ड नाही झाल्या पाहिजेत आमच्या. हां, बस एवढीच आमची.
या ठिकाणी सरकारने या ठिकाणी इन्शुरन्सचा एक योजना राबवलेली, तर ती सगळ्यांचे इन्शुरन्स काढलेले आहेत का?
हो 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 हो.
उत्साही पथकमध्ये आम्ही आलो तर आम्हाला लय भारी काम भेटलेलं आहे. तर आम्हाला ना सगळ्यांना एन्जॉय पाहिजे, तर तुम्ही सगळे मागं राहावा आमच्या.
आता मी पासून सुरुवात केलेली, आता आम्ही पाचवा थर लावतोय. ह्याच्यानंतर अजून मोठी सुरुवात असेल आमची. सगळं क्रेडिट.
माझं नाव अनंत शंकर सकपाळ. गेल्या 2 वर्षापासून हे महिला गोविंदा पथक उत्साही स्पोर्ट्स क्लब या नावाने कार्यरत आहे. हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी पण चांगली आम्ही सगळीकडे थर लावून म्हणजे कुठेही आमचे पिरामिड्स पडले नाहीत. हे जेवढे प्लेयर्स आहेत सगळे कबड्डी आणखी खो खो आले आहेत, सगळे कबड्डी आणखी खो खो आले आहेत. याच्यामध्ये भरपूरशी मुलं आता स्टेट म्हणजे खेळत आहेत, चांगले मुली. आणखी नवीन नवीन खेळ आता चालू करण्याचे आमचे प्रयत्न चालू आहेत. म्हणजे कबड्डी खो खो सोडून दुसरे पण काही खेळ चालू करण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहेत. या येणाऱ्या वर्षामध्ये आम्ही नवीन खेळ चालू करूच.
गोविंदा पथकांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह व पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले.
धन्यवाद.
तसेच रमेशभाऊ पाटील यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर, उद्योजक सुनील कुरकुटे, ज्येष्ठ समाजसेवक पांडुरंग आमले, विनीत चंद्रकांत पाटील, समाजसेवक गणेश कमले, सुदेश शेठ वापरे, फळ मार्केट व्यापारी तानाजी शेठ चव्हाण, तिवारबाई उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी टायगर ग्रुपचे नवी शहर अध्यक्ष विनोद वाडकर, उपाध्यक्ष अनिकेत काटे, सरचिटणीस प्रसाद टेमकर, टायगर ग्रुप रिक्षा युनियनचे अध्यक्ष निलेश झांजे, सौरभ दादा शिंदे प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले.
खरं तर आनंदाचा दिवस. आपले नवी मुंबईचे अध्यक्ष रमेशभाऊ पाटील यांच्या वाढदिवसाचा सोहळा, त्यानिमित्ताने त्यांनी दोन ॲम्ब्युलन्स लोकार्पण केले आणि अनेक दिवसापासून टायगर ग्रुपच्या माध्यमातून नवी मुंबई येथे घरोघरी टायगर ग्रुपच्या माध्यमातून काम गोरगरिबांचे काम करण्याचे ज्यांनी हातात धोरण घेतले ते म्हणजे आपले रमेशभाऊ पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी आपले माथाडी कामगाराचे ऋषीबाई शिंदे उपस्थित सर्व सर्व टायगर ग्रुपचे मुंबईचे प्रदेशाध्यक्ष संजय भाऊ खंडागळे, अनिकेत भाऊ असतील, निलेश भाऊ चव्हाण असतील, अभिजित पवार असतील, असे सर्व टायगर ग्रुपच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभरातून युवक पदाधिकारी उपस्थित राहून रमेश भाऊला शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनी आले. मी त्यांचं मनापासून आभारी. असंच रमेश भाऊला सगळ्यांनी ताकद द्यायची. रमेश भाऊ म्हणजे अनेक वर्षापासून टायगर ग्रुपच्या माध्यमातून काम करत आहेत. असंच त्यांनी काम पुढं पुढं चालू ठेवा असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो. परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. नेहमीच ह्या भागातील अनेक ग्रामीण भागातून या ठिकाणी नवी मुंबई येथे युवक नोकरी व्यवसायासाठी येतात. अनेक लोकांच्या, अनेक युवकांचे आम्हाला फोन येतात. त्यावेळेस आम्ही रमेश भाऊ पाटील यांचा नंबर देतो आणि त्या युवकांना कामाला लागण्याचं काम किंवा हॉस्पिटलचे काम किंवा असे बरेचसे कामं रमेश भाऊच्या हाताने होत्यात.
जय जय शिवराय, जय टायगर. आमचे अत्यंत जीवाभावाचे सहकारी, नेहमीच गोरगरिबांना मदत करणं, वंचित घटकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं आणि नवी मुंबईसारख्या भागामध्ये टायगर ग्रुपचं नाव हे घराघरापर्यंत पोचवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं जे करतात असे आमचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष रमेश भाऊ पाटील यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून टायगर ग्रुपवरती प्रेम करणारे सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचप्रमाणे ज्यांनी असंख्य युवक घडवले, अनेकांना मदतीचा हात देऊन आमच्यामध्ये समाजसेवेची प्रेरणा ज्यांनी भरली असे आमचे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खरं तर हा वाढदिवस साजरा होत असताना रमेश भाऊंच्या माध्यमातून समाजोपयोगी आजचे उपक्रम बरेचसे झाले. त्यामध्ये प्रामुख्यानं या नवी मुंबई भागातील गरज ओळखून त्यांनी 2 ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण सोहळा तानाजी भाऊंच्या हस्ते आणि माथाडी कामगार आणि गोरगरीब जनतेचे कैवारी ऋषीबाई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये, अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होत असताना मी अशाच पद्धतीनं टायगर ग्रुपचं काम रमेश भाऊंच्या माध्यमातून होऊ दे अशी देखील भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना समस्त टायगर ग्रुप समस्त उपस्थितांच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभू दे असं आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद. हेच महाराष्ट्रामध्ये जे जे शिलेदार तानाजी भाऊंच्या माध्यमातून अनेक भागामध्ये काम करतात त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा म्हणलं की त्या भागातील, त्या जिल्ह्यातील, त्या तालुक्यातील तो एक उत्सवच असतो. ती एक प्रेरणादायी काम त्यांच्या माध्यमातून होतं आणि नक्कीच येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचा, प्रत्येक पदाधिकाऱ्याचा, टायगर ग्रुपच्या प्रत्येक सदस्याचा अशाच पद्धतीनं समाजोपयोगी कामं करून वाढदिवस साजरा व्हावा अशी देखील मी विनंती करतो, आव्हान करतो.
सगळ्यात प्रथम मी तुमचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की तुमच्या माध्यमातून आपण या नवी मुंबईमध्ये आमच्या टायगर ग्रुपचा जो प्रसार करत आहात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. जसं तुम्ही आज बोललात की आज टायगर ग्रुपचा वर्धापन दिवस होता आणि या वर्धापन दिवसानिमित्ताने ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन करण्यात आलं आणि युवकांना प्रेरणा देण्याचं काम जे दहीहंडीच्या माध्यमातून आपण केलं आहे, या आज तर खरं खूप महत्त्वाचा दिवस आहे. या नवी मुंबईचा जिल्हाध्यक्ष आदरणीय आमचे लहान बंधू रमेशजी पाटील यांचा आज वाढदिवस होता. त्यांच्या या वाढदिवसानिमित्ताने आज आमचे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पेलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा वाढदिवस, हा वर्धापन दिवस आणि ॲम्ब्युलन्स लोकार्पण या ठिकाणी उद्घाटन झाला. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले अनिकेत भाऊ घुले असतील, माझ्यासोबत आलेले माझा पूर्ण टायगर ग्रुपचे टायगर ग्रुप मुंबई परिवार, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस साजरा करण्यात आला. रमेश भाऊंचं एवढंच बोलायचं रमेश भाऊबद्दल की रमेश भाऊ नेहमी गोरगरिबांसाठी झटत असतात, युवकांसाठी पळत असतात आणि पूर्ण नवी मुंबई सगळी सगळी टीम त्यांच्यासोबत आहे. येणाऱ्या काळामध्ये रमेशसारखा व्यक्ती हा नगरसेवक म्हणून, म्हणजे माझी इच्छा आहे नगरसेवक म्हणून या ठिकाणी आला पाहिजेत आणि पूर्ण टायगर ग्रुप त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील या ठिकाणी एवढं सांगतो. आमच्या संपूर्ण टायगर ग्रुपच्या वतीने, तानाजी भाऊ जाधवच्या वतीने मी रमेश भाऊ यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र. युवक म्हणजे तुम्ही बोलताय की युवकांचं भरपूर हे आहे. खरं तर तानाजी भाऊ जाधव यांचं जे काम आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये, त्यांना बघून, त्यांची कामं बघून युवक आम्हाला जोडत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय तानाजी भाऊ जाधव यांच्या उपस्थितीमध्ये रोजगार मेळावा या टायगर ग्रुपच्या माध्यमातून आम्ही लवकरच करणार आहोत.
टायगर ग्रुप नवी मुंबईचा वर्धापन दिन होता 9वा वर्धापन दिनानिमित्त आणि माझा वाढदिवस यानिमित्त आम्ही भव्य दिव्य चौरांडीचं आयोजन केलं होतं. आणि हे नवी मुंबईमध्ये प्रथमच चौरांडी म्हणजे सराव शिबिरला आपण पारितोषिक सन्मान चिन्हही दिलं तर रोख रक्कम पण आपण दिलेली टायगर ग्रुपच्या माध्यमातून, त्यात महिला पथकांनी पण सहभागी घेतला. आज आपण दोन ॲम्ब्युलन्सचा पण प्रमुख पाहुणे आमचे टायगर ग्रुपचे अध्यक्ष यांच्या हस्ते उद्घाटन सोहळासुद्धा केला. टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष तानाजीभाऊ जाधव, माथाडी कामगार नेते माननीय ऋषिकांतजी शिंदे, अनिकेतभाऊ घुले, संजयभाऊ खंडागळे व इतर सर्व मान्यवरच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम एकदम संपन्न झाला. टायगर ग्रुपच्या मार्फत आम्ही नवी मुंबईमध्ये बघा, आता आम्ही हा युवकांचा रोजगार मेळावासुद्धा एक थोड्या दिवसात आम्ही घेणार आहे. युवकांना आम्ही रोजगाराच्या माध्यमातून त्यांचं कुटुंब व्यवस्थित चाललं पाहिजे, मुलं सर्व व्यसनाला लागली नाही पाहिजे, याच्यासाठी आम्ही टायगर ग्रुपच्या मार्फत आम्ही प्रयत्न करत आहेत. लोकांना आम्ही टायगर ग्रुपमध्ये जॉईन करत असताना आमचं एकच मत आहे, आपण जेवढं कमवतो त्याच्यातलं थोडं आपण समाजासाठी काही तर केलं पाहिजे. या माध्यमातून आम्ही संघटनेचं काम करत असतो. लोक.